महाराष्ट्रातली महायुती मजबूत करण्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचा फारच मोठा आहे वाटा, कारण त्यांनी काढलेला आहे शरद पवार आणि उद्धव ठाकरेंचा काटा. माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, जे कधीच राहिले नाहीत कुणाचे मिंदे, म्हणून या ठिकाणी आलेले आहेत एकनाथ शिंदे. पण सर्वांनी जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्राचं गीत गाऊ. आपण सर्वांनी मिळून जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारतचं गीत गाऊ, कारण या ठिकाणी आलेले आहे सुधीर भाऊ. आपल्या सर्व एकनाथ शिंदे धाडसी माणूस, चाळीस प्लस दहा आमदारांना घेऊन तर आज आता या ठिकाणी सुधीर भाऊ आलेले आहेत, आपण सर्वांचे लाडके नेते आलेले आहेत. थोड्याच वेळामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी या ठिकाणी येणार आहेत. मुख्यमंत्री साहेब या मंचकावर आलेले आहेत. देवेंद्र फडणवीस हे अत्यंत ऍक्टिव्ह राजकारणी आहेत, अत्यंत शक्तिशाली असणारे राजकारणी आहेत. या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला मजबूत करण्यामध्ये त्यांचा अत्यंत महत्त्वाचा वाटा आहे. त्यांनी अत्यंत चांगलं काम त्यांनी करण्यापेक्षा हेच लोक आमच्यासोबत आले. तिकडे राहून का उपयोग नव्हता. मी पूर्वी तिकडे होतो, पण तिकडे राहून उपयोग काय नव्हता. नरेंद्र मोदींचं नेतृत्व हे विकासाच्या दिशेने पुढे जाणार आहे. ज्या ज्या वेळेला मी येतो chandrapur मध्ये, त्यावेळेला माझ्या आठवणीमध्ये येतं सफल झालेलं चंद्रयान. ज्या ज्या वेळेला मी chandrapur मध्ये येतो त्यावेळेला माझ्या आठवणीमध्ये येतं सफल झालेलं चंद्रयान. साऱ्या जगाचं असतं भारताकडे ध्यान. या देशाची एकशे चाळीस करोड जनता आहे नरेंद्र मोदीजीची फॅन. एकशे चाळीस कोटी जनता आहे नरेंद्र मोदीजींची फॅन. आणि या निवडणुकीमध्ये लावणार आहोत आम्ही इंडिया आघाडीवर बॅन. इंडिया आघाडीवाले रोज शिव्या देतात, द्या जेवढ्या शिव्या द्यायच्या तेवढ्या द्या, पण त्या शिव्याला उत्तरी जनता दिल्याशिवाय राहणार नाही. आम्ही चारशे पारचा नारा दिलेला आहे, चारशे पार आम्ही करणार आहोत, चारशे पार. मग का होणार नाही काँग्रेसची हार?
काँग्रेस पक्षाने सत्तर वर्ष सत्ता भोगली, सत्तेवर ते राहिले, पण भ्रष्ट राजकारण करून करून या देशाला धुळीला मिळवण्याचं काम केलं. नरेंद्र मोदी असा एक जबरदस्त अशा पद्धतीचा सिंह, लायन या देशामध्ये ताकदीने उभा राहिला. भ्रष्ट राजकारण्यांना सत्तेवरून खाली खेचण्याचा त्यांनी विडा उचलला. आम्ही सर्वांनी त्यांना सहकार्य केलं आणि काँग्रेसला चकणाचूर करण्याचं काम दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये झालं. आणि त्यामुळं या ठिकाणी या दोन उमेदवारांच्या प्रचारासाठी माझा रिपब्लिकन पक्ष आपल्या सोबत आहे. सुधीर भाऊ, अशोक भाऊ, माझा रिपब्लिकन पक्ष तुमच्या सोबत आहे. बाबासाहेबांची जनता तुमच्या सोबत आहे. या देशाचं संविधान कोणीच बदलणार नाही. जाणीवपूर्वक प्रचार केला जातोय. जाणीवपूर्वक संविधान बदलणार अशा पद्धतीच्या अफवा उठवल्या जात आहेत. पण मी तुम्हाला सांगतो की नरेंद्र मोदीजी या देशाचं संविधान मजबूत करणारे नेते आहेत.
नमस्कार, मराठी माती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. राजकीय बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.